पर्यावरणाचे कारण पुढे करून हिंदूंच्या सणांना लक्ष्य करण्याचे काम काही शहरी नक्षलवादी करत असून त्यांना प्रत्युत्तर देण्याचे काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार वेळोवेळी करेल, असे अभिवचन सांस्कृतिक कार्यमंत्री तथा रायगडचे संपर्कमंत्री आशिष शेलार यांनी पेण येथे गणेश मूर्तिकारांच्या संवाद कार्यक्रमादरम्यान केले.
हे पीओपीची भूमिका मांडणारे लोक मातीच्या आणि शाडूच्या मूर्तींच्या विरोधात आहोत. नाही, आम्ही गणरायाचे भक्त आहोत हो. ज्याने कागदाची मूर्ती केली त्याचंही पूजन करणारे आम्ही आहोत. पण पीओपीची मूर्ती मात्र विघटन होत नाही, ती विसर्जनानंतर सुद्धा काढता येते. मग ती पर्यावरणाला ऱ्हास कशी? काकोडकर साहेबांच्या लिहून दिलं की नाही, ही पर्यावरणाला ऱ्हास नाही, आणि म्हणून त्या गाईडलाईन मध्ये काही म्हटलं असलं तरी त्यापासून वेगळा विचार केला पाहिजे. तो रिपोर्ट घेऊन आम्ही न्यायालयात गेलो. मी स्वतः एजन्सी बोललो, ही सगळी मंडळी माझ्या बरोबर होती, या समन्वय समितीचे लोक होते, या आमच्या मूर्तिकार संघटनेचे लोक होते. आमच्या ॲडव्होकेट जनरलने ती भूमिका उच्च न्यायालयासमोर मांडण्याच्या आधी आम्हाला म्हटलं सीपीसीबीचं काय ते सांगा. परत आमची लोक टेन्शनमध्ये आले. आता केंद्र सरकारच्या पर्यावरण विभागाला कोण सांगायला जाईल? तिथे याच्यापेक्षाही काही लोक बसले असतील. आमच्या हातात काकोडकर साहेबांचा अहवाल होता. देवेंद्रजींनी मला सांगितलं तू जा. मी गेलो मोदीजींच्या सरकारमधल्या पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांना भेटायला, सीपीसीबीच्या सदस्यांना, सचिवांना भेटलो, सर्व सोशल मीडियावर आहे. आणि मग मोदी है तो मुमकिन है म्हणजे काय ते तुम्हाला सांगतो. हे उगाच बोलत नाही आम्ही, मोदी है तो मुमकिन है. ॲफिडेव्हिट कोर्टात तारखेच्या आधी केंद्रीय पर्यावरण मंत्र्याच्या निर्देशानुसार सीपीसीबीने काय दाखल केलं माहितीये? ज्या सीपीसीबीच्या गाईडलाईन दोन हजार आठचा मी मगाशी उल्लेख केला, ज्यातना बंदी आली, त्याच अहवालावर पुढच्या केसेसमध्ये आपल्या विरोधात आदेश झाले. ती गाईडलाईन कालच्या कोर्टात जून मध्ये सीपीसीबीने मोदीजी तो मुमकिन आहे मी का म्हटलं याचं कारण पर्यावरण केंद्रीय मंत्र्यांनी दाखल केला अफिडेव्हिट आणि सांगितलं, अहो ज्या गाईडलाईनमुळे तुम्ही बंदी आणली ती गाईडलाईन बंधनकारक नाही.
ना रहेगा बाज, संपला विषय. आणि म्हणून सांगतो आम्ही, अरे तुम्ही हरामखोर लोक किती मोदीजींना शिव्या द्या, या जनतेचा आशीर्वाद मोदीजींच्या मागे शंभर टक्के यामुळे आहे.
पेण तालुक्यातील हमरापूर गणेश मूर्तिकार उत्कृष्ट मंडळाच्या वतीने नामदार आशिष शेलार यांच्या भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निलिमा पाटील, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य चित्रा पाटील, महाराष्ट्र राज्य गणेश मूर्तिकार संघटनेचे अध्यक्ष अभय म्हात्रे, हमरापूर संघटना अध्यक्ष जयेश पाटील यांच्यासह पेण तालुक्यातील गणेश मूर्तिकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेण विभागात मोठ्या प्रमाणात तरुणांना गणपती कारखान्याच्या माध्यमातून रोजगार निर्माण झाला असून पर्यावरणवाद्यांना फक्त पीओपीचे प्रदूषण दिसते का, येथील कारखान्यांचे प्रदूषण दिसत नाही का, असा सवाल खासदार धैर्यशील पाटील यांनी या कार्यक्रमादरम्यान उपस्थित केला. श्रद्धा भाविकांची भावना जपण्याचे काम केंद्रातले पंतप्रधान नरेंद्र मोदींचे सरकार आणि राज्यातले देवेंद्र फडणवीस सरकार करत असून देशभरातील तीर्थस्थळी जाण्यासाठी असणाऱ्या रस्त्यांचे कायापालट करण्याचे काम झाले असून या माध्यमातून ठिकठिकाणी सुरू आहे, असे मत या कार्यक्रमादरम्यान आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केले. पेण भागात पूर्वी शेती आणि शेतीपूरक व्यवसाय, दुग्ध व्यवसायावर प्रामुख्याने येथील नागरिक अवलंबून होते, परंतु नागरिकांनी गणेश मूर्तीचा व्यवसाय अवलंबला, यातून एक रोजगार निर्मिती झाली. गणेश मूर्ती बनवणे आणि विक्री करणे हा येथील लोकांचा प्रमुख व्यवसाय बनला असून यातून हजारो तरुणांना रोजगार निर्माण करण्याचे काम झाले. पण मध्यंतरीच्या काळात पीओपी बंदीमुळे रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला, परंतु महायुतीचे सरकार आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या माध्यमातून न्यायालयीन लढा जिंकून गणपती कारखान्यांवरचे संकट दूर करण्यात आपल्याला यश मिळाले, असे मत यावेळी आमदार रविशेठ पाटील यांनी व्यक्त केले.
मित्रांनो, आजचा कार्यक्रम हा ऋण निर्देशाचा आहे. आमची भाकरी तुम्ही वाचवली म्हणून आम्हाला तुम्हाला फूल द्यायचंय, अशा या भावनेचा या ठिकाणी असलेला हा कार्यक्रम आहे. मित्रांनो, पु ल देशपांडे यांच्या पुस्तकामध्ये पेणच्या सुबक मूर्ती जपानला दिल्या जात असत असं पन्नास वर्षापूर्वी लिहिलेल्या पुस्तकामध्ये या ठिकाणी आहे. पेण शहराचं जे वैशिष्ट्य होतं ते पेण शहराचं वैशिष्ट्यानं पेण शहराची असलेली अभिजात असलेली मर्यादा, शहराची असलेली मर्यादा या ठिकाणी ओलांडली आणि ती कला आपल्या ग्रामीण भागामध्ये, वाशी भागामध्ये, शिर्की भागामध्ये, हमरापूर भागामध्ये तुम्ही मंडळींनी या ठिकाणी पेणचा वारस म्हणून या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये सुद्धा या ठिकाणी दाखल केली. आतापर्यंत जी आपली केवळ कला होती ती पेणकरांच्या भाकरीचं साधन बनलं, पेणकरांच्या जीविताचं साधन बनलं. ज्या खोपटामध्ये चार मूर्ती होत होत्या, शंभर मूर्ती होत होत्या, पाऊस पडल्यानंतर मूर्ती कुठे ठेवू असा प्रश्न तयार होत होता. तिथे गणरायाच्या आशीर्वादानं एक मजली, दुसरी मजली अशा इमारती या ठिकाणी सुरू झाल्या. आणि मग मूर्ती किती करतोस हे आकडे शे, दोनशे, पाचशे ओलांडत ओलांडत अगदी हजारापर्यंत आमच्या कष्टकऱ्यांनी आणि आमच्या मूर्तिकारांनी या ठिकाणी नेऊन ठेवल्या. आणि मग या पेण तालुक्याची आर्थिक नाडी जसं जे एस डब्ल्यू देखील आहे, त्याही पेक्षा स्वतःच्या कष्टावर सरकारी कोणतीही मदत न घेता कष्टकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी मूर्ती या ठिकाणी करणं या ठिकाणी सुरू केलं. हळूहळू दहा कोटी, पंधरा कोटी, दोनशे कोटी पर्यंत हे या ठिकाणी आकडे गेले. केवळ पैशाचे आकडे नाही ओलांडले, तर आम्ही आमच्या बळावरती आमच्या पोराबाळांना कोण पुढारी या ठिकाणी नोकऱ्या लावू शकत नाही, नोकऱ्या आता कोण कारखानदार या ठिकाणी लावू शकत नाही. नोकरी नाही मिळाली तरी गणपतीच्या काळामध्ये एकही भटकणारा पोरगा आमच्या रस्त्यावरती या ठिकाणी दिसत नाही. अशा पद्धतीची ताकद मित्रांनो तुम्ही आम्ही सर्व मंडळींनी या ठिकाणी गोळा केली.
परंपरागतरित्या कुठे ना कुठेतरी सर्वसामान्य गोरगरिबावर, श्रद्धाळू भाविकावरती होणारा अन्याय हा दूर करायला मोदीजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकतो देशभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली गडकरी साहेबांनी रस्त्यांचं जाळं उभारायला सुरुवात केली आणि आपण पाहू शकतो की जी तीर्थस्थळं कुठेतरी वय झालं की त्याच वेळेला जावं अशा पद्धतीनं आपल्या सगळ्यांची भावना होती. केदारनाथ, बद्रीनाथ, चारधाम, सोमनाथ, आता आपण बघू शकतो काशी कशी बनवली, अयोध्या नगरी आपल्या सर्वांसाठी खुली झाली. आपण पाहू शकतो महाकाल कॉरिडॉर कशा पद्धतीनं बनलाय, उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत एक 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 तीर्थक्षेत्र यांचा कायापालट व्हायला लागला. रस्त्यांचं जाळं गडकरी साहेबांनी उभारलं आणि आपण वर्षागणिक या ठिकाणी सहकुटुंब जायला सुरुवात केली. श्रद्धा आपल्या मनामध्ये आहे, या श्रद्धेचा ओंकार एका अर्थानं केंद्रातलं मोदी सरकार आणि राज्यातल्या फडणवीस साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून आपण पाहायला लागलो. कशा पद्धतीनं या श्रद्धा जपायला सुरुवात झाली आणि आपण पाहू शकतो की त्याचबरोबरीनं या केंद्र सरकारच्या माध्यमातून आपली ही अस्मितेची ठिकाणं आहे ती जपण्याचा प्रयत्न झाला. मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अभूतपूर्व असं स्मारक बनायला सुरुवात झाली. ठीक आहे, कोर्टानं त्याच्यामध्ये या उबाठा सरकार आहे, उबाठा सरकार जेव्हा अडीच वर्ष आलं त्याच्यावरती बंधनं आलेली आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देशामध्ये पाच ठिकाणी वेगवेगळी स्मारकं ही बनायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं त्याला जोड देत या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपला रायगड किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचा राजधानीचा किल्ला, सहाशे कोटीचा निधी त्या किल्ल्यासाठी दिला. अशा अर्थानं आपण पाहू शकतो एक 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 करत ही आपली तुमची आमची जी श्रद्धास्थान आहे, तुमची आमची ही आदराची ठिकाणं आहे, ती जपण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करत आहे, आज राज्य सरकार करत आहे. आणि आज आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे की कशा पद्धतीचा लढा या ठिकाणी सन्माननीय आशिषजींनी दिला, त्याचे आपण साक्षी देखील आहोत. आणि आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी त्याच्यातून खूप मोठा पुढच्या पिढ्यांचा देखील फायदा होणार आहे. आणि म्हणून आज असा निर्णय आज घेणारे आशिषजी यांना जेव्हा या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं विनंती केली, तुम्ही आलं पाहिजे. सन्माननीय रमेश पाटील साहेब बोलले, सन्माननीय नरेश पाटील साहेब बोलले की आशिषजी या ठिकाणी महाराष्ट्रातल्या मूर्तिकारांचा फायदा झाला असेल, पण मूळतः ज्या पेणच्या तालुक्यातल्या मूर्तिकारांचा फायदा झालाय त्यांच्या वतीनं तुमचा सत्कार करायचा आहे. आशिषजींनी या ठिकाणी सांगितलं की वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आहेत, पण या ठिकाणी जेव्हा यांनी आग्रह धरला, अधिवेशन संपल्या संपल्या तुमचा सत्कार स्वीकारायला या ठिकाणी येतो. आज तो दिवस या ठिकाणी आला आणि आशिषजी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मला खरंच मनापासून आनंद आहे.
कारण आपल्यावर हे आलेलं प्रसंग हे उठवण्याचं काम खरं म्हणजे शेलार साहेबांनी केलेलं आहे. या ठिकाणी आज मला वाटते याच्या पूर्वीचं शेलार साहेब आपल्याला सांगितलं तर काय गैर ठरणार नाही. पूर्वी या ठिकाणी उद्योगाचा प्रसंग कमी होता. या भागात पूर्णपणे शेती शेतीवर धंदा करणारे, पोट भागवणारे, शेतीवर पोट भागवणारे, शेती सुद्धा थोडी आणि इतर दूध दुभत्याचा धंदा, या पलीकडं या भागात उद्योग नव्हता. आणि या ठिकाणी या परमेश्वर कृपेनं, या गणपती रायाच्या कृपेनं या ठिकाणी हा धंदा मिळाला आणि पुण्या हमरापूर पासून ते सोनकार ओडोलीपर्यंत या ठिकाणी ही गणपतीची बाजारपेठ वसवण्याचं काम या गणपती रायाच्या कृपेने झालं. आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या गणपती रायाने या संपूर्ण भागातल्या लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम केलं. परंतु मधल्या काळात या ठिकाणी पीओ पीओपीवर बंदी आली आणि ही बंदी कशासाठी? आमचे सर्व विसर्जन होतात. या संपूर्ण परिसरात खाडी पसरलेली आहे आणि या खाडीत विसर्जन होतात आणि इथं पीओपीचा त्रास कसा होतोय ते मला काय समजलं नाही. आणि ते जरी कोर्टाने बंदी आणली तरी त्या बंदीवर मात करण्याचं काम त्या ठिकाणी आपल्या या नेते मंडळींनी केलं. आणि नेते मंडळींकडून मला पण वाटलं होतं असं की आता कोर्ट काय करणार, हायकोर्ट काय करणार. हायकोर्टाने जर ही बंदी कायमची ठेवली तर ह्या संपूर्ण परिसरात लाखो लोकांवर बेकारीची कुऱ्हाड येईल आणि हे बेकारीची कुऱ्हाड हटवण्याचं काम खरं म्हणजे मोठ्या हिरिरीनं केलं ते शेलार साहेबांनी केलं. शेलार साहेबांचं जेवढा आभार आपण मानावं तेवढा अपुरे आहे. शेलार साहेब हे जरी मंत्री असले तरी आपले कोकणातले आहेत, आपल्या जवळचे आहेत आणि त्यांना संपूर्ण ह्या मातीशी त्यांची निगडीत संबंध असल्या कारणानं त्या ठिकाणी कोर्टात सुद्धा ती बाजू मांडण्याचं काम त्यांनी उत्कृष्टपणे केलं आणि म्हणून आपण ह्या बाधांतून मुक्त झालो. आज आपल्याला या ठिकाणी हा रोजगार, या परिसरात रोजगार मिळाला. या परिसराला रोजगार आज पीओपी मध्ये जे काही कामगार काम करतायत ते सुद्धा रोजचे दोन दोन तीन तीन हजार रुपये कमवतात, कारखानदार कमवतात. आज आपण हमरापूर पासून बघितलं तर पूर्ण बाजारपेठ ही गणपतीमय झालेली आहे. आपल्याला ह्या परिसरात आणि ह्या तालुक्यात हे गणपतीचं माहेरघर आहे.